साधारणतः हे जे आत्ता पर्वती जे आहे, हे पर्वती एक व्हिज्युअल असलेलं किंवा मराठेशाहीचं एक मोठं जे ठिकाण आपण म्हणू की जे सगळं अस्तित्वात आहे असं एकमेव ठिकाण महाराष्ट्रात आहे असं म्हटलं तरी कोणालाही काही त्यात वावगं वाटणार नाही. ज्या जागेत आपण बसलेले आहात त्या जागेतच नानासाहेबांनी सगळ्यात शेवटी भाऊ भाऊ म्हणत देह ठेवला. त्याला पूर्वी सहाणीची खोली म्हणायचे, म्हणून तिथं संस्थांनी त्यांचा फोटो वगैरे ठेवलेला आहे. त्यांचा अंत्यविधी ज्याला आपण म्हणतो त्याला खरं समाधी म्हणू नये, त्याला अग्निसमाधी म्हणतात आपल्याकडे. ती आपण ज्या पुणा हॉस्पिटलच्या इथनं खाली जाताना तो दिसतो त्या ठिकाणी त्यांची अंत्यविधी करण्यात आला होता. म्हणजे संस्थांकडच्या रेकॉर्डप्रमाणे त्या अंत्यविधीला ज्या पंढरपुरे शास्त्र्यांनी सगळं धार्मिक केलं होतं त्यांना काय काय दिलं याची लिस्ट पण पाठीमागं तिथं लावलेली आहे. एकच वाक्य आणखीन बोलायचं झालं तर साधारणतः मला वाटतं की 1761चा जानेवारी महिना हा भारताच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी होता. परवाच्या एका रेकॉर्डप्रमाणे 14 जानेवारीला आपल्याला पानिपतावरती आपण मुसलमानांच्याकडे गमावलं. 15 जानेवारीला आपण शाह आलमच्या बरोबर इंग्रजांचं जे युद्ध झालं तिथं बिहारमध्ये त्यांचा पराभव झाला, म्हणजे शाह आलमचा पराभव झाला. आणि 16 जानेवारीला पॉंडेचेरीमध्ये इंग्लंड आणखी नंतर जे युद्ध झालं त्याच्यामध्ये इंग्लिश जिंकले. 3 दिवसामध्ये आपल्या भारताचं साम्राज्य आपण इंग्रजांच्या हातात दिलं, असा हा थोडक्यात इतिहास होतो. पर्वतीवरती नुकताच आम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही बाजीराव पेशव्यांचा पुतळा बसवलेला आहे. त्याच्या शेजारी युद्धस्मारकाचं आता हे काम सुरू झालेलं आहे. सर्वसामान्य माणसांना युद्धामध्ये जी लोकं जातात त्यांच्याप्रती सहानुभूती म्हणण्यापेक्षा त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्याची तशी आपल्याकडे कुठे काही प्रोव्हिजन नाही आहे, कारण युद्धस्मारक ही आपली खरं म्हणाल तर कन्सेप्टच नाही आहे, ती ब्रिटिशांच्याकडनं आलेली आहे. जेवढी पुण्यातली आत्ताची युद्धस्मारकं आहेत ती सर्व प्रोटेक्टेड आहेत किंवा पोलिसांची आहेत, नेव्हीची आहेत, आर्मीची आहेत, त्यांची आहे. पण सर्वसामान्य माणसाला कुठेही आपल्या भावना व्यक्त असे युद्धस्मारक बाजीराव पेशव्यांच्या दोन्ही बाजूला आम्ही विरगळ उभे करून सुरू केलेलं आहे. त्याचं काम माझ्या मते अजून एक दोन एक महिन्यामध्ये संपेल. नानासाहेबांचा अर्धपुतळा बाहेरच्या बाजूला म्युझियमच्या समोर लावण्यात येणार आहे. इथं पूर्वीपासून टॉयलेट ब्लॉकची प्रॉब्लेम होता, तोही आता सोडवण्यात आला आहे. यासाठी आम्हाला आमदारांच्या फंडातनं पैसे मिळालेले आहेत. गरवारे ट्रस्टने आम्हाला याच्यामध्ये मदत केली आहे. संस्थांच्यातर्फे आम्ही त्यांचे ऋणी आहोत. पर्वती देवदेवेश्वर संस्थान हे साधारणतः 1818पासून वेगवेगळ्या कालखंडात प्रवास करत आलेलं संस्थान आहे. बाजीराव पेशव्यांनी, दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी पुणे सोडताना इंग्रजांना असं सांगितलं होतं की ही माझी वाडवडिलांची देवळं आहेत, त्यांची व्यवस्था तुम्ही जोपर्यंत लावत नाही तोपर्यंत हे संस्थान मी पुन्हा काही तुमच्या ताब्यात देऊ शकत नाही. त्यातनं ही सगळी मंदिरं आहेत. आमच्या संस्थांचा विस्तार जो आहे त्याला आम्ही नेहमी नावामध्ये म्हणतो देवदेवेश्वर संस्थान पर्वती, पुणे आणि कोथरूड.
तर या देवस्थानचं असं आहे, इथं तुम्ही आत्ता ते पर्वती आहे, त्याच्याखाली रमणा गणपती आहे, सारसबाग मंदिर आहे आणि दशभुजा मंदिर आणि मृत्युंजयेश्वर मंदिर ही कोथरूडमध्ये आहे. ती दुसऱ्या बाजीरावांच्या आणि पहिल्या बाजीरावांच्या काळातली आहे असं म्हटलं जातं. काळी जोगेश्वरी नावाचं देऊळ जे आहे ते दत्ताच्या देवळाजवळ गावामध्ये आहे आणि ताई रस्ते राम मंदिर म्हणून रामाचं देऊळ आहे सदाशिवपेठेमध्ये. आणि एक आमची जागा आहे, ती दुसरी जागा आहे म्हणजे सासवडला बाळाजी विश्वनाथ पेशव्यांची समाधी आहे. या सगळ्याचा कारभार या संस्थांमधनं चालतो. मी माझे एक विश्वस्त आहेत सुधीरजी पंडित, याचा कलेक्टर आणि त्याच्या हाताखाली 6 विश्वस्त असा या संस्थांचा कारभार आहे. पेशवे साहेबांचे म्हणजे बाजीराव पेशव्यांचे 9वे वंशज उदयसिंह पेशवा जे आहेत ते सध्या आजारी आहेत म्हणून, नाहीतर ते खरं असं पानिपताच्या कार्यक्रमाला आल्याशिवाय राहत नाही. त्यांचाच चिरंजीव आता आज त्यांनी पूजा केली ओंकारेश्वराची.
नाही, विश्वस्ताना
कुठं परतूरवरनं सदाशिवराव गेले डायरेक्ट त्या काळातल्यांचं गढी त्यांची सदाशिवराव किंवा विश्वास ते यांच्या गढीतनं गेले. हे माणिकराव बावणे आहेत, त्यांची परतूरला गढी आहे, अजूनही ती गढी तिथंच आहे.
उदगीरच्या लढाईचा तह आपल्या गडीमध्ये झाला.
उदगीर
रघुनाथराव आणि भाऊसाहेब दोघंही त्या दिवशी मुक्कामाला होते.
3-3 दिवस यांच्याकडे मुक्कामाला होते.
तह तिथं झाला गडीमध्ये आणि त्याच्यानंतर भाऊसाहेब गडीतर्फे गेले, रघुनाथराव
सर आपण घाला आज एवढा नाही, आज एवढा आपण भाषण नाही, आपला मान आहे आव्हान.
नाही नाही घे.
मी डॉक्टर प्रगती अभ्यंकर, HV Desai महाविद्यालयात प्राध्यापक आहे.
अच्छा,
तर आमच्याच कॉलेजचा उपक्रम आहे, त्यामुळे वेगवेगळ्या स्थानांना जसं आम्हाला वेळ होईल तसं आम्ही राऊत सरांबरोबर जात असतो. त्या ह्याच्या संदर्भातच आज मी त्यांचा इथे कार्यक्रम होता म्हणून आले. पण योगेश फाटक यांचं व्याख्यान म्हणजे मी पूर्णपणे त्याच्यात जाऊनच परत आले त्या सगळ्या प्रवासात. फारच उत्कृष्ट, म्हणजे इतक्या वर्षात मला कधीही न कळलेली मिळालेली माहिती या संदर्भातनं आज इथे आल्यामुळे मला मिळाली.
Thank you. बोला. थांबा आणि एक मिनिट थांब. हां बोल, कसं वाटलं तुला?
मस्त.
मस्त. परत येणार का तू असं ऐकायला?
हो.
वा, कितवीत आहेस?
पहिली.
अरे वा, कुठली शाळा?
KGS.
KGS. अरे वा, छान, thank you.